सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी तालुका केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी तालुका केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात युवती आणि महिलांसह केमिस्ट बांधवांनी रक्तदान केलं, तर सुमारे शंभर जणांनी रक्तदानाचा संकल्प केला. यावेळी प्रसिद्ध स्त्री व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर राजेश नवांगुळ, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले, सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आनंद रासम, सावंतवाडी तालुका अध्यक्ष विनायक दळवी, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सचिव संतोष राणे, माजी अध्यक्ष मकरंद कशाळीकर, श्रीराम गावडे, अमर गावडे, सचिन मुळीक, स्टीवन डिसिल्वा, कालिदास बर्वे, सौ पल्लवी बर्वे, सौ नवांगुळ, ग्रेगरी डांटस, श्रीकृष्ण सप्ते, गजानन धुरी, सुहास गावडे, प्रशांत पेडणेकर, सतीश पडते, पराग सावंत, बाबूराव मुळीक, शैलेश राजोबा, अभिजित घाडी, श्रीकांत आरावंदेकर, संयोगिता काळकुंद्रीकर, उमेश काळकुंद्रीकर, वैभव गावडे, साईश राणे, गुरुनाथ देसाई, दिनेश निवतकर, रवी बांदेलकर आदी उपस्थित होते.
स्टार्ट म्हणजे सुरू बोला. आदरणीय केमिस्ट हृदय सम्राट आमचे प्रेरणास्थान आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृतोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर आज केमिस्ट असोसिएशनने रक्तदान शि महारक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत. त्यामधून आपण पंच्याहत्तर हजार बॉटल्स एकत्र मिळवून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यासाठी हा एक प्रयत्न आमचा असणार आहे. अनेक गेली अनेक वर्ष असोसिएशनच्या माध्यमातून आपण अनेक समाज समाजोपयोगी कार्ये करत आलेलो आहोत. त्यामधलाच हा एक भाग म्हणून समाजाप्रती आपल्याला असलेलं आपलं असलेलं ऋण हे केमिस्टांनी फेडावं यासाठी आम्ही सगळं केमिस्ट बंधूंना इथे येण्याचं आवाहन केलेलं होतं. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आजच्या या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, महिला वर्ग अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांनी या शिबिराला प्रतिसाद दिलेला आहे.
स्वागत करतो, त्याचप्रमाणे रक्तदात्यांचे आम्ही आम्ही स्वागत करतो. आज या ठिकाणी हे औचित्य साधून विज्ञानाने भरपूर प्रगती केली, पण ह्या सगळ्या विज्ञानाने रक्त नवीन तयार करणं कृत्रिमरित्या शक्य झालेलं नाही. आज या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्त दिल्यानंतर एखाद्या रुग्णाचं प्राण वाचतात, पण ह्या ठिकाणी रक्तदान दिल्यानंतर त्याला नवीन जीवन मिळतं. म्हणूनच donate blood and save life असं म्हटलं जातं. आज ह्या ठिकाणी जे आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय आनंदजी रासम, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकजुटीने शिंदेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जो संकल्प केलेला आहे, पंच्याहत्तर हजार बॉटल्स पूर्ण महाराष्ट्रातून द्यायचा, भारतभर हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य आहे. आमच्या सर्व केमिस्ट बांधवांतर्फे आम्ही त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
अ, रक्तदानाचं महत्त्व तर भारतातल्या सर्व अ, जनतेला ज्ञात आहे आणि रक्तदान हा आपण ज्यावेळी विचार व्यक्त करतो त्यावेळी एका एका रक्ताच्या थेंबाची किंमत किती आहे हे डॉक्टर्स आणि अ, डॉ- काम करणारे जे कर्मचारी वृंद आहेत त्यांना सोडून इतर कुणालाही नसेल. साधारणपणे आपण बघतो की आपल्या भारतामध्ये माता मृत्यूचं प्रमाण जे आहे ते रक्तस्राव डिलिव्हरीनंतर किंवा बाळंतपणानंतर होतो, त्यावेळी त्याचं महत्त्व कित्येक पटीनं वाढतं. आणि अशा वेळी ज्यावेळी रक्तदान करून रक्तदात्यांनी दान केलेलं रक्त ज्यावेळी त्या मातेला चढवलं जातं आणि तिचा जीव आणि प्राण वाचवला जातो, साहजिकच माता मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी रक्तदानाचं अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या केमिस्ट जी असोसिएशन आहे, महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशन, यांनी सातत्यानं अशा पद्धतीचे प्रोग्राम राबवले जातात. आपले रास रासम साहेब जे आहेत, आपले जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, त्यांनी आज आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि इतरही माध्यमातून आनंद रासम साहेबांनी रोटरीच्या माध्यमातून असेल किंवा संघटनेच्या माध्यमातून असेल, सातत्यानं ह्या पद्धतीचे प्रयोग त्यांनी किंवा असे कॅम्प घेऊन, शिबिरं घेऊन जनमानसाला एक दिलासा देण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळी केलेला आहे. काही प्रमाणामध्ये हा निश्चितपणे ॲनिमिया रोखण्यासाठी किंवा माता मृत्यूचं प्रमाण रोखण्यासाठी हा जे हे जे आज भरलेलं रक्तदान शिबिर आप्पासाहेब शिंदेच्या वाढदिवसानिमित्त प्रत्यर्थ भरलेलं आहे, ह्याचा उपयोग सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालय तसेच खाजगी रुग्णालयामधल्या सर्व मातांसाठी होईल याची मी निश्चितपणे मला या ठिकाणी खात्री वाटते.
यावेळी रक्तदानासारख्या पवित्र कार्यात योगदान दिल्याबद्दल सावंतवाडी रक्तपेढीच्या वतीनं केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचा प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
या शिबिरात सावंतवाडी रक्तपेढीचे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर निखिल अवधूत, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी प्रशांत सातार्डेकर, प्राजक्ता रेडकर, परिचारिका मानसी बागेवाडी, डॉक्टर बुवा, परिचर अनिल खाडे यांनी रक्त संकलन केलं.